छत्रपती Shivaji Maharaj गोवळकोंड्याला निघाले. पालखीत बसले. मागं पुढं सैन्य आहे. अचानक महाराजांची पालखी थांबली. महाराजांना काही कळेना. पालखीचा पडदा सरकला. बाहेर बघितलं, रखरखत रणरणत वाळवंट. म्हणजे गोवळकोंडा तर अजून कोसो दूर. मग पालखी का थांबावी? महाराजांनी शिलेदाराला विचारलं, पालखी थांबवायचं प्रयोजन? तसा शिलेदार धावत आला. महाराज, गोवळकोंड्याचे बादशाह कुतुबशाह स्वतः जातीनं आलेत. महाराजांना आश्चर्य वाटलं. गोवळकोंडा तर अजून कोसो दूर, मग बादशाह इथं? महाराज पालखीतनं खाली उतरले. सामोर पाहिलं, गोवळकोंड्याचे बादशाह कुतुबशाह. महाराज नजदीक गेले, गळाभेट घेतली. महाराजांनी विचारलं, बादशाहजी आपण इथं? तसा गोवळकोंड्याचा बादशाह म्हणाला, महाराज, महाराष्ट्राचा जाणता राजा आमच्या मातीत येतोय. त्यांची पावलं आमच्या मातीला लागण्या अगोदर त्यांच्या पावलांची पायधूळ आमच्या मस्तकाला लागावी म्हणून इथपावेतो आलो महाराज. अरे कोण गौरव माझ्या राजाचा. एवढंच नाही, या गोवळकोंड्याच्या बादशहानं महाराजांची पालखी स्वतःच्या खांद्यावर घेतली आणि वाजत गाजत त्यांच्या स्वतःच्या राजधानीत घेऊन आला. आगत स्वागत सत्कार सोहळा झाला आणि गोवळकोंड्याचा बादशाह महाराजांना आपलं ऐश्वर्य, सामर्थ्य, संपत्ती दाखवत निघाला. महाराज, हा आमचा खजाना. हिरे मोती माणकं सोनं नाणं राशी राशी नुसत्या. बघत राहिले महाराज. अरे कोण ऐश्वर्य, कोण संपत्ती? महाराज, ही आमची अस्त्रशाळा. इथं नाना अस्त्र तयार केले जातात. महाराज चकित झाले. महाराज, ही आमची शस्त्रशाळा. इथं वेगवेगळी शस्त्र बनवली जातात. महाराज बघत राहिले. महाराज, ही आमची अश्वशाळा. इथं जातीवंत घोड्यांची पैदास केली जाते. महाराज पाहतच राहिले. आणि महाराज, ही आमची हत्तीशाळा. हजारोंच्या रांगेनं उभे असलेले कर्नाटकी बुलंद आणि बलाढ्य हत्ती नजरेत ठरत नव्हते. महाराज भारावले, भारावले, पुरते भारावले. आणि महाराजांची ती भारावलेली नजर बघून गोवळकोंड्याच्या बादशाह म्हणाला, महाराज, आपल्याकडं सुद्धा आमच्यासारखे असे हत्ती असतीलच की. महाराजांना काय सांगावं काही कळेना. आमच्या सह्याद्रीच्या निबड दऱ्याखोऱ्यात हत्तीसारखा अवजड प्राणी चालत नाही. सबब आमच्याकडे हत्ती नाहीयेत. पण सांगावं कसं? तसे महाराज म्हणाले, बादशाहजी, आमच्याकडे तुमच्यासारखे असे हत्ती नाहीत, मात्र हत्तीसारखी माणसं जरूर आहेत. मात्र गोवळकोंड्याचा बादशाह त्याच्याही पुढचा. तो म्हणाला, महाराज, आपल्याकडे आमच्यासारखे हत्ती नाहीत, मात्र हत्तीसारखी माणसं आहेत. मग महाराज, त्या हत्तीसारख्या माणसातला एखादा माणूस येताना सोबत आणलाय का? महाराजांच्या शेजारी येसाजी कंक उभे होते. महाराजांनी येसाजीच्या पाठीवर थाप टाकली आणि महाराज म्हटले, हा त्यातलाच आहे. तसा गोवळकोंड्याचा बादशाह म्हणाला, महाराज, हा येसाजी हत्तीसारखा, हत्तीच्या ताकदीचा. मग महाराज, तुमचा येसाजी माझ्या एखाद्या हत्तीशी झुंज खेळेल का? तसे येसाजी सर्र दिशी पुढे झाले. आज्ञा द्यावी महाराज. महाराजांची इशारत झाली.
येसाजी रणमैदानात उतरले. एक मात्र अत्याधुंद बलाढ्य आणि बुलंद हत्ती सामन्याला. नजर विकरनेत्र झाली. त्याचा तो कर्कश चित्कार घुमला आणि माणसांच्या कानठळ्या बसल्या. अरे ए ए ए वेड्या येसाजी, नको करू धाडस. ये ये फिर माघारी, मरशील फुका. पण येसाजी पुढे झाला होता. हत्तीच्या सामने खडा ठाकला होता. हत्तीच्या शिखारापुढे तो घुमला. सोंड फिरली. सोंडेत येसाजी अडकले. गर गर गर. माणसांनी डोळे मिटले. संपला येसाजी. पण त्याच वेळी विद्युलत चमकावी तसा येसाजी फिरला. आकाशातून उडाला. समशेर तडपली, चालली. सप! एक भयानक चित्कार घुमला आणि सोंड छाटली. हत्ती ढासळला. येसाजीच्या समशेरीतून रक्त रक्त नितळत होतं. महाराष्ट्राच्या हत्तीनं कर्नाटकाच्या हत्तीचा पराभव केला होता. येसाजी जिंकले होते. त्याचं ते आरसपाणी शौर्य बघितलं आणि गोवळकोंड्याचा बादशाह भारावला. अरे कोण शौर्य, कोण बहादुरी! त्यानं स्वतःच्या गळ्यातला मोत्याचा कंठा काढला. येसाजीच्या समोर धरला. हे घ्या, हे घ्या तुमच्या बहादुरीचं बक्षीस. तसा येसाजी सर्रदिशी मागं सरला आणि बादशाला म्हणाला, आमचं कौतुक करायला आमचे महाराज समर्थ आहेत. दुसऱ्याच्या कौतुकाची थाप सुद्धा मावळ्यांनी कधी आपल्या पाठीवर पडू दिली नाही. निष्ठा नाव याचं. ही निष्ठा जिथं जिवंत असते तिथं अस्मिता जिवंत असते. ही निष्ठा जिथं जिवंत असते तिथे स्वाभिमान जिवंत असतो. ही निष्ठा जिथं जिवंत असते तिथे राष्ट्र जिवंत असतं. शिवरायांनी अशा निष्ठा घडवल्या. धन्य ते स्वामी आणि धन्य ती स्वामीनिष्ठा.